आहे बाकी अजून भरपूर बैठक आहे.
हॅलो, सगळ्यात पहिली सूचना देतो, माझ्या भाषणानंतर अनिल भाऊंचं भाषण होईल, त्यानंतर एक गेट बंद केलं जाईल, कारण जेवल्याशिवाय कुणीही जायचं नाही. आपण आमच्या दोघांच्या विनंतीला या ठिकाणी आला त्याबद्दल पहिल्यांदा मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आलेल्या लोकांमध्ये काही काही लोक असे आहेत ज्यांचं म्हणजे आता स- विजय सरपंचांनी सांगितलं की गेल्या पाच सात वर्षात मी राजकारणात आलो, पण खरं सांगू का, मी दोन हजार एकोणीसला आमचे दादा कैलासवासी पिंटू दादा जगताप यांचं निधन झालं आणि त्यानंतर अपघाताने राजकारणात आलो. आमचा दादा वेगळा माणूस होता, तुम्हाला सगळ्यांचा परिचित होता, खुल्या दिलाचा माणूस, मोकळ्या मनाचा माणूस, आणि तसंच आमच्या वडिलांचा स्वभावही बापूतात्यांच्या लेवलच्या माणसांना माहीत होता. आणि त्या दोघांच्या पुण्याईमुळं खऱ्या अर्थानं मी या राजकारणात आलो. आणि दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार बावीस पर्यंतचा काळ हा कोविडचा काळ होता, त्या काळात काही फार विशेष राजकारणात काही झालं नाही. आणि दोन हजार बावीसला पहिल्यांदा मी ग्रामपंचायत लढवली, आजूबाजूच्या ग्रामपंचायतीमध्ये सोसायटीमध्ये मी लक्ष घातलं आणि दोन हजार बावीस पासून माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. तीन वर्ष झाली, परंतु या तीन वर्षामध्ये सुद्धा राजकारणात काही काम करत असताना काही चांगली गोष्टी होत असतात, त्याचबरोबर काही चुकाही होत असतात. माझ्याकडून सुद्धा काही चुका झाल्या असतील, अनेक लोकांची मनं दुखवली असतील, त्यांचं मी सर्वप्रथम मी माफी मागतो. आणि खऱ्या अर्थानं नव्यानं सुरुवात करत असताना ज्या काही चुका झाल्या असतील त्या या लोकांनी पोटात घ्याव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. कारण कसं असतंय, जेव्हा राजकारणात येत असतो, जोश असतो, त्यावेळेला आपला कार्यकर्ता सांभाळत असताना दुसऱ्या कार्यकर्त्यावर काही वेळा अन्याय होत असतो. अगदी बापू तात्यांचा सारखा माणूस जो आमच्या बापूंच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या kukudwad जिल्हा परिषद गटात विशेषतः विरळी खोऱ्यात काम करत होता, त्या बापू तात्यांच्या विरोधात जाऊन सोसायटीत मला काम करावं लागलं. परंतु तात्या काही जरी असलं, काही जरी झालं असलं, मी जिथं असतो तिथंच असतो, मी जिथं असतो तिथंच असतो आणि प्रामाणिकपणे काम करतो. आता एकदा एकत्र यायचं ठरवल्यानंतर खऱ्या अर्थानं मी पूर्ण ताकदीनं आणि प्रामाणिकपणे काम करीन, कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहीन आणि जो कोणी उमेदवार असेल त्याच्या पाठीशी असेल असं मी तुम्हाला पूर्णपणे खात्री देतो. तात्यांनी जुनी उदाहरणं दिली, अगदी ऐतिहासिक दाखले दिले, खरं आहे, अगदी औरंगजेबाच्या काळापासून दाखले दिले. मी जेव्हा राजकारणात आलो त्या अगोदर मीही भरपूर अभ्यास केला होता, एम पी एस सी U P S सीच्या परीक्षा देत होतो आणि मी मी सुद्धा इतिहासात हे बघितलं की छत्रपती शिवाजी महाराज सोळाशे ऐंशीला वारले आणि त्यानंतर जवळपास ऐंशी वर्षानंतर म्हणजे सा-, तात्यां बापूंनी सांगितलेल्या किस्स्याच्या ऐंशी वर्षानंतर साधारणपणे हाच जानेवारीचा महिना होता, सतराशे एकसष्टचा दिवस काळ होता. चौदा जानेवारीला सतराशे एकसष्ट साली पानिपतचं युद्ध सुरू झालं. त्या पानिपतच्या युद्धामध्ये समोरची फौज मोहम्मद शाह अब्दालीची होती आणि मराठ्यांची प्रचंड मोठी सेना या यमुनेच्या तीरावर अब्दालीची वाट बघत बसली होती आणि त्या ठिकाणी युद्ध सुरू झालं. या युद्धामध्ये होळकर, शिंदे, भोसले, पेशवे असे वेगळ्या वेगळ्या फौजा खूप मोठ्या प्रमाणात तळ ठोकून बसल्या होत्या. सुरुवात कोणी करायची, कोण पुढे जाईल, मग त्यानं सुरुवात केली तर तोच जर जिंकला तर मग आपण इकडून सुरुवात करू, अशा प्रकारच्या अनेक कुरघोड्या त्यावेळी मराठ्यांनी एकामेकावर केल्या आणि त्याचा परिणाम असा झाला, मोहम्मद शाह अब्दालीनं पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव केला. आज परिस्थिती वेगळी नाही. स्वातंत्र्यानंतर आज ऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि समोरची फौज ही बीजेपीची जी फौज आहे ती आपण बघतोय. आत्ताच सावंत सरांनी सांगितलं, सावंत साहेबांनी, की ही लोकशाही संपवायला निघालेली फौज आहे आणि शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार संपवायला निघालेली फौज आहे आणि त्याच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर अशा आपल्या सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या सेना, वेगवेगळी आपली ताकद वेगळी करून आपण ह्या मोहम्मद शाह अब्दालीच्या सेनेबरोबर लढू शकणार नाही. त्यामुळं ही लोकशाही वाचवण्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीचं आयुष्य गुलामगिरीत जाऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर खऱ्या अर्थानं एक पाऊल मागं घेण्याची सुद्धा क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून सर्वांच्या भल्याचा विचार करून आम्ही या दोघांनी हा निर्णय घेतला की आपण एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे गेलं पाहिजे. कारण समोर समोरच्या पार्टीकडे काय आहे तुम्ही बघितलं असेल, भ्रष्टाचारातून कमवलेल्या पैशाचा प्रचंड मोठा ताकद त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हसवडच्या इलेक्शनमध्ये तुम्ही बघितलं, एकेका मताला दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये त्यांनी वाटले आणि अशा पद्धतीनं हा पैसा कुठून येतो? हा पैसा अशाच पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टमधून खाल्लेला, विठ्ठल आपल्या पंढरपूरच्या आषाढी यात्रेत खाल्लेला, अशा प्रकारे अन्य हजारो ठिकाणावरून पैसे खाल्लेले आहेत त्यांनी आणि त्या पैशाचा वापर करून ही लोकशाही संपवायला निघालेली आहे. परंतु kukudwad गटाचा इतिहास तुम्ही जर बघितला तर बापूंनी ज्यावेळी जिल्हा परिषद निवडणूक लढवली त्यावेळी सुद्धा आताच कदम सरांनी सांगितलं, त्या काळात दोनच पार्ट्या होत्या, एक तात्यांची पार्टी, एक विरोधातली पार्टी. आणि त्या विरोधातल्या पार्टीमध्ये बापू होते, आपले गोंदवल्याचे बुवासाहेब माने होते, अशा लोकांनी त्यावेळी नेतृत्व केलं आणि या kukudwad जिल्हा परिषद गटानं कायमच प्रस्थापित लोकांच्या विरोधात मतदान केलं आणि त्या काळात सुद्धा बापूंना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. त्याच्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुद्धा आमच्या आई जेव्हा जिल्हा परिषदेला निवडून आल्या त्या काळात सुद्धा शिवसेना आपल्या तालुक्यामध्ये अजिबात नव्हती, बरोबर कदम सर? शिवसेना नव्हती, संपूर्ण तालुक्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्र काँग्रेस होती त्या काळात, राष्ट्रवादी नव्हती आणि तात्यांचं त्यामध्ये एक एक छत्री अंमल होता. तरी सुद्धा त्या काळात आमच्या आई शिवसेनेतून धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडून आल्या आणि याचं कारण असं आहे, हे kukudwad जिल्हा परिषद हा लढवय्या लोकांचा गट आहे आणि ही लढणारी लोक कधीही प्रस्थापितांच्या पुढे झुकत नाहीत, गुलामगिरी पत्करत नाहीत. म्हणून तर या kukudwad जिल्हा परिषद गटावर आत्ताच्या या चार टर्म आमदार झालेल्या आणि मंत्री असलेल्या माणसाचं लक्ष आहे आणि त्याला वाटतं की या क्रांतिकारी लोकांना आपल्याला हरवावं लागेल आणि गुलामगिरीत आणावं लागेल. आपण गुलामगिरीत जायला तयार आहे का? आपण बोराटवाडीला जाणार आहे का तुम्हाला काय लागलं तर? अहो, एक काळ होता kukudwad जिल्हा परिषद गट हा संपूर्ण जिल्ह्यावर खऱ्या अर्थानं त्याचं नाव होतं. आपले आमदार या वरकुडे मलवडीचे होते, सभापती इथले होते आणि लक्ष्मण तात्या जेव्हा जिल्हा परिषदेचे सभापती होते त्यावेळी आमच्या बापूंनी त्यावेळी जिल्हा परिषद सभापतीवर अविश्वास आणला होता. म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सदस्यांचं दोन तृतीयांश लोक हे बापूंच्या पाठीशी उभी राहिली होती. दोन मतांनी तो अविश्वास ठराव गेला, परंतु इतकी मोठी ताकद या kukudwad जिल्हा परिषद गटामध्ये आहे. आपण कुणापुढे झुकणारी लोक नाही. आता सगळ्यांनी आपापले विचार चांगल्या पद्धतीने मांडलेत. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे काम करावं लागेल, एका दिलानं काम करावं लागेल. मतभेद आपले आहेत, असतील, राहतील, पण आता मनभेद दूर करावे लागतील. पुढची ताकद मोठी आहे, आपल्याला एक दिलानं लढावं लागेल. हा क्रांतिकारांचा, क्रांतिकारी विचाराचा kukudwad जिल्हा परिषद गट आहे, कधीही ढासळला नाही. आपला किल्ला अभेद्य राहिला पाहिजे, आपला किल्ला आपल्या हातात राहिला पाहिजे, आपल्या लोकांच्या मध्ये राहिला पाहिजे. यासाठी आपण एक दिलानं कामाला लागू आणि या सर्व ज्येष्ठांनी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी विचार मांडले त्यांच्या विचाराशी पूरक असंच आमचं काम होईल असं एवढं तुम्हाला आश्वासन देतो. कुठल्याही परिस्थितीत, कसल्याही परिस्थितीत आपल्या कार्यकर्त्यांना आपण समजावून सांगितलं पाहिजे, कोणी नाराज असेल काय असेल तरी, आणि एक दिलानं आपण कामाला लागूया. आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेची निवडणूक कधीही लागू शकते, कदाचित या दोन चार दिवसात लागेल, कदाचित दोन महिने पुढेही जाईल. काही असलं तरी चिकाटीनं आपण काम करू. शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार आपण टिकवून ठेवू, या देशातली लोकशाही टिकवून ठेवू आणि त्यासाठी एक दिलानं कामाला कामाला लागू. शेतकऱ्यांची अवस्था तुम्ही बघताय, शेतकऱ्यांना कर्जमाफी सात बारा कोरा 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 म्हणणाऱ्यांनी काय केलेलं आहे तुम्ही बघताय, गो आपल्या बेरोजगार युवकांची अवस्था तुम्ही बघताय. एकंदरीत या देशाला गरीबाला गरीब ठेवायचं काम आणि श्रीमंताला अतिश्रीमंत करायचं काम या भाजपने केलंय. आपण जर अन्यायाच्या विरोधात उभं राहिलो नाही तर गल्लीपर्यंत पासून दिल्लीपर्यंत असणारे हे भाजप गोरीब गरीबाला संपवून टाकेल, देश विकून टाकेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आपण सर्व एक दिलानं एक विचारानं कामाला लागू आणि या देशातून खऱ्या अर्थानं भाजप मुळासकट संपू यासाठी आपण एकत्रितपणे काम करू असं मी एक प्रकारे तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. आणि माझ्याकडून काही आजपर्यंत जे काही चुका झाल्या असतील, काही कार्यकर्त्यांच्या बद्दल माझ्याकडून काही अन्यायकारक झालं असेल तर त्यासुद्धा मी आज या ठिकाणी त्यांची माफी मागतो आणि येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे आपण काम करू. जे सुभाषरावांनी जसं सांगितलं, वरकुट्यात तुम्ही का मायनस होता, वरकुट्यावर सुद्धा आम्ही काम करू. सुभाषराव, या ठिकाणची ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे, लोकांची नाळ मी जाणतो, परंतु इथलं सामाजिक समीकरण आणि वडजलचं सामाजिक समीकरण वेगळं आहे. ओबीसीच्या नावाखाली इथं मतं मागितली जातात आणि त्यामुळं काही वेळा लोकांना भ्रमित केलं जातं, परंतु प्रत्येक वेळी तसं होणार नाही याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या वरकुटे मल्लेवाडीमध्ये आणि अभयदादांच्या घरी या गोकुळ बंगल्यामध्ये आपण सगळ्यांचं पुन्हा एकदा आपण गोकुळात आहे असं वाटावं असं आजच्या आपल्या या गटातल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या आज बैठक इथं संपन्न होते. विक्रमजी, विजयराव, तुम्हाला माहिती आहे.